हिंदुहृदय सम्राट संत श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा.
आज आपल्या ऐका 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 अरे आवाज थांबा.
भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर वीरेश परदेशी हे भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकून आपल्या Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश करत आहेत. त्यांचा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सर्व हस्ते आत्ताच या ठिकाणी Shivsena पक्षात जाहीर प्रवेश झाला आहे. देवेश राजपूत नगरसेवक, राजेश गायकवाड नगरसेवक, शैलेश चव्हाण नगरसेवक, बजरंग मगर नगरसेवक, रोहित तांबे नगरसेवक, नरेश खैरे नगरसेवक आणि इम्रान कुरेशी नगरसेवक, बाजार समितीचे संचालक रजनीकांत मगर, काकासाहेब पाटील, मधुकर पवार, बद्री गायकवाड. त्यानंतर रावसाहेब जगताप, सुभाष आवाळे सर, दिगंबर गायकवाड, माजी नगरसेवक वानेश कुरेशी, सय्यद हिकमत काका, नारायणकर आबा ढिके माजी पंचायत समिती सदस्य, वाल्मिक बोडरे पंचायत समिती माजी सदस्य, उत्तमराव पवार माजी पंचायत समिती सदस्य, त्यानंतर बबनराव वस्के पंचायत समिती विद्यमान सदस्य, खरेदी सन्मानित करणार सुभाष आबा धोत्रे, तदनंतर प्रताप धोरडे माजी सभापती बाजार समिती, प्रभाकर बापू बारशे पंचायत समितीचे उपसभापती सदाशिव चंगळे, शिवाजी पाटील काळे, तदनंतर आदरणीय सुदाम भडके सरपंच वारेगाव यांची प्रचंड टीम या ठिकाणी पक्ष प्रवेश करत आहेत. जावेद पटेल त्यांचे सर्व सहकारी. तदनंतर मी आदरणीय साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जवळजवळ आपल्या या Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील असंख्य सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, त्यानंतर विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर असे जवळजवळ 1000 पेक्षा जास्तीचा प्रवेश सोहळा आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्री या ठिकाणी होता. ठिकाणी टाळ्या वाजवून या गोष्टीचं स्वागत करावं. आणि मी साहेबांना शिवसेनेच्या उपजिल्हाप्रमुख शब्द देतो की इथून पुढच्या काळात कुठली गद्दारी, कुठली फितुरी या ठिकाणी होणार नाही आणि आदरणीय स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांचं आणि मातोश्रीचं नातं इथून पुढच्या काळात कायमस्वरूपी अबाधित राहील असा शब्द या ठिकाणी देतो. आणि आदरणीय डॉक्टर सुरेश परदेशी यांना विनंती करतो.
वीरेश भाऊ तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम मी माननीय उद्धव साहेबांचं मनापासून आभार मानतो का त्यांनी मला आमच्या पक्षात प्रवेश दिला. मग या प्रसंगी मी सर्वांना एवढंच आश्वासन देतो, मागच्या लोकांनी जी गद्दारी केली, मला 1000 कोटी रुपये दिले तरी मी याची गद्दारी करणार नाही. गद्दारी नाही. याच्या पुढे वारली साहेबांनी जो वारसा चालवला शिवसेनेबरोबर, तसंच मी 100% तसंच पाय एवढंच शब्द या प्रसंगी देतो. माझे असंख्य कार्यकर्ते आज इथे आले, सगळ्यांना खूप गैरसोय झाली, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार मानतो व क्षमा पण मागतो. एवढे कालच सांगितलं, सगळे आले, त्याबद्दल परत एक बार धन्यवाद देतो.
उपस्थित सर्व वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, खरं तर आपला हा जोरदार प्रवेश 15 तारखेला होणार होता, परंतु काही घटना घडल्या, काही हरकत नाही, परंतु त्याच ताकदीने आज मातोश्रीवर आपला प्रवेश होतोय. जी गद्दारी वैजापूर विधानसभा मतदारसंघात झाली, परवा वैजापूरला येऊन माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक घोषणा केलेली लक्षात ठेवा, ती सगळ्या शिवसैनिकाच्या मनात राहिली पाहिजे. जर आर्यम वाणी साहेब असते तर गद्दाराला उलट टांगून मारला असतं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचं 100%. आणि आज दिनेश भाऊ परदेशी भारतीय जनता पार्टीचे नेते, जे ज्यांच्या पत्नी व ते सातत्यानं 15-20 वर्षापासून वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहे, याच्या आधी त्यांनी विधानसभा लढलेली आहे. सुरुवातीला हे शिवसेनेतच होते, पुन्हा एकदा त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनाही सांगतो, ही शिवसेना वैजापूरची शिवसेना 1985 पासून एक कडवट शिवसैनिकाची, वाणी साहेबांनी नंतर ही आणखी ताकदीनं बांधली. आपल्या काळामध्ये प्रचंड विकास या ठिकाणी झाला, 95 ते 2000 ला विकास झाला आणि 2019 ते 2022 मध्ये सुद्धा या भागामध्ये अनेक सिंचनाचे प्रकल्प माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाले. मात्र हे प्रकल्प येणाऱ्या काळात पुढे न्यायचे आणि सगळ्यात महत्वाचं वैजापूरवरचा गद्दारीचा कलंक आपल्याला पोचायचा, आणि त्याच्यासाठी आपण सगळे सिद्ध होऊया एवढं सांगतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मी विनंती करतो की आपण या उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करावं.
सर्व शिवसैनिकांचं मातोश्रीमध्ये स्वागत करतोय. गेल्या आठवड्यामध्ये मी आपल्या इकडे येऊन गेलो होतो, आपल्यापैकी बरेच जण त्या प्रवेशाला होते.
त्याच वेळेला खरं म्हणजे दिनेश तुम्ही प्रवेश करणार होता. आता उलटा प्रवास सुरू झालेला आहे. आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आला, भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने हा तुमच्यामध्ये सगळा भेसळीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो भेसळीचा कार्यक्रम तुला मान्य आहे का? जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली यांनी थोतांड माजवलेलं आहे, हे हिंदुत्व माझं नाही, माझं हिंदुत्व वेगळं आहे. काल परवाकडेच म्हणजे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार गुंडे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार गुंडे आहे यांना महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचंय. त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे. हा आता जास्त काही बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होते. सगळ्यात आता बोललो तर मग सभेत काय बोलणार, पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. पण काल जे बाजार गुंडे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय, कोण तर तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल, मला वाटतं नागपूरला येऊन गेला, नागपूरला येऊन गेला हा बाजार गुंडगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून देतो.
जय भवानी.
तुम्हाला आज तुमच्यावरती एक महत्वाची जबाबदारी टाकतोय, कारण वैजापूर हा आपला मतदारसंघ आहे. मी खास करून वाणी कुटुंबियांना धन्यवाद देतो की वाणी साहेब आज आपल्या नाहीये, पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंबही शिवसेनेसोबत राहिलेले, त्यांना मी खास धन्यवाद देतो. आणि ज्या वाणी साहेबांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला होता, गेल्या वेळेला सुद्धा मी वाणी साहेबांना आग्रह धरला होता की वाणी साहेब आपणच इथले हक्कदार आहात, आपणच इकडे उमेदवार म्हणून उभे राहा. मला म्हणाले की उद्धवजी आता खूप जरा नवीन माणसाला पुढे आलो. आता त्यांना काय कल्पना की असा गद्दार निघेल, तर या गद्दारी काढून पुन्हा आपली निष्ठेचा भगवा झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा फडकावा, ही एक तुमच्याकडनं अपेक्षा करतो. नव्हे तशी तुमच्यावरती मी जबाबदारी देतो. पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मला वाटतं वैजापूरला मी येईनच, पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती देतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहात. मी मातोश्री आणि शिवसेना पक्षाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी जाहीर आभार मानतो. वेळेअभावी सगळ्यांना मानतो. या ठिकाणी बाहेर सगळ्यांनी.
सगळ्याला बाहेर घ्यायचे. हे मीडिया.